नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष ग्राउंड रिपोर्ट. बोरी येथून एक धक्कादायक माहिती पुढे येत आहे. सरपंचाच्या जाचाला कंटाळून विष प्राशन करून महिलेची आत्महत्या. बोरी येथील सरपंचासह अन्य दोघांनी राहत्या घरास बांधकाम परवाना देण्यासाठी पैशाची मागणी करून बांधकाम करण्यास अडवणूक केली. शिवीगाळ करून शारीरिक व मानसिक त्रास दिल्याने बोरी येथील महादाबाई बालाजी डुकरे, वय वर्ष 46, या महिलेने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना बोरी येथे घडली आहे. या आत्महत्येबाबत आमच्या प्रतिनिधीने अधिक माहिती घेतली असता बोरी येथील शेतगट क्रमांक 264 गायरान जमिनीचा शासनाने शंकर देवराव पांचाळ, राहणार बोरी बुजुर्ग येथे 1990 पासून 4 गुंठे जागेत कच्चे बांधकाम करून महादाबाई डुकरे हे राहत होते. या जागेच्या वादात 2003 साली कच्च्या बांधकामाची मोडतोड केली असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली होती. परंतु गावकऱ्यांच्या मध्यस्थीने हे प्रकरण मिटवले. आमच्या राहते घर कच्चे असल्याने ते दुरुस्त करण्यासाठी घराचा मालकीबाबतचा उतारा संबंधित सरपंच यांना मागितला असता 2019 मध्ये ग्रामसेवक यांनी मालमत्ता 356 अन्वये अट चा मालकी पुरावा दिला, परंतु त्यावर कोणताही दिनांक टाकून दिला नाही. पुन्हा सरपंच बालाजी झुंबाड यांनी माझ्या वडिलास ओरिजिनल 8 नंबरचा उतारा बांधकाम परवाना देण्यासाठी 5 लाख रुपयाची मागणी केल्याचीही तक्रार यामध्ये नमूद करण्यात आली आहे. विविध धमक्या तसेच अपमानास्पद वागणुकीला कंटाळून सदरील महिलेने आत्महत्या केल्याचे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. याबाबत व्यंकट बालाजी डुकरे यांनी कंधार पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दिली असता सरपंच झुंबाड, ज्योती पांचाळ, विठ्ठल पांचाळ, तिघे राहणार बोरी यांच्या विरुद्ध 22 रोजी विविध कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला असून कंधार पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सहाय्यक निरीक्षक खजे हे करीत आहेत. संबंधित महिलेने आपली जीवनयात्रा संपवली. मयत महिलेचे मुले व पती, नातेवाईक यांनी गावातील काही नागरिकांनी या महिलेच्या मृत्यूस सरपंच जबाबदार असल्याचे असेही सांगितले आहे. तसेच येथील प्रशासन सुद्धा या घटनेमध्ये जबाबदार आहे का, याचीही चौकशी व्हायला हवी. सरपंचास अटक करणार नाही तोपर्यंत स्वविच्छेदन आम्ही करू देणार नाही, असाही पवित्रा संबंधित नातेवाईकांनी घेतला होता. जनतेचा आवाज 24 न्यूज 7 साठी संपादक प्रदीप मगरे.
लागत आहे ते सगळे खोटा पंचनामा केला की आम्ही एकटेच राहतोय म्हणून. 25 वर्षाचा कब्जा माझ्या बापाचा आणि सगळ्या सिस्टमनी मिळून जेवढा म्हणजे त्रास देऊ वाटेल तेवढा त्रास दिला आणि या त्रासाला कंटाळून माझ्या आईने आत्महत्या केली. आणि त्या आत्महत्याला जबाबदार जर कोण असेल, बालाजी खंडोजी जुंबाड. आणि त्याच व्यतिरिक्त की जे प्रशासन आहे, कंधारचे जे काही प्रशासन आहे, ते सगळे त्याच्या ओशीज आहेत, मी तुम्हाला दिलेले आहेत. इव्हन कलेक्टर ऑफिसला सुद्धा मी अर्ज दिलेला आहे, पण याच्यावरती कुठलाही निकाल न निघता अजूनही आरोपी फरार आहे, अजूनही आरोपी सापडलेला नाही आहे.
माझी आई तर परत येणार नाहीये, पण हा लढा एवढ्यासाठीच आहे की अशा कितीतरी आई असतील, अशा पोलीस स्टेशनच्या असतील किंवा जे तुमचे तहसील असतील किंवा कुठले ग्रामसेवक असतील, या सगळ्यांच्या चक्रा मारून मारून मरतात, त्यांना कधीच न्याय मिळत नाही. आणि आज जर तुम्ही आवाज उठवला नाही, फेसबुकला सगळं लाईव्ह आहे, उठवलं नाही, माझ्या बापाचं तर ठीक आहे, पण असे कितीतरी बाप सगळं रान लागल आणि गाव सोडून पळून जायला मजबूर होतील. एक सरपंच मेलाय तर सगळा महाराष्ट्र पेटलाय, पण आज एका शेतकऱ्याची बायकोने आत्महत्या केली, त्याला प्रवृत्त करून मारल्या गेले, त्याच्यासाठी सुद्धा आवाज उठला पाहिजे. आणि असे जे सरपंच आहेत, येस सरपंच, त्यांना डांबलं पाहिजे आणि सगळ्याच्या सजा झाली पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही परत घेणार नाहीये.
याच्यासाठी माझ्या आईची अजून आम्ही तिथून बॉडी ताब्यात घेतलेली नाहीये. जोपर्यंत तो आरोपी त्याचा not reachable आहे म्हणून आम्हाला कळवण्यात आले, पण जोपर्यंत तो तिथे अटक होणार नाही तोपर्यंत मी पोस्टमॉर्टमला सुद्धा जाणार नाहीये आणि आम्ही कुठली म्हणजे ते लाश सुद्धा आम्ही ताब्यात घेणार नाहीये. ही आमची शेवटची लढाई आहे आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मदत करायची. आज माझ्यावरती बारी आली, प्रत्येक घरामध्ये माझ्यासारखा मुलगा असतो जरुरी नाहीये, हे तुम्हाला पण ठरवायचे. तुम्हाला सुद्धा हे असे जर काही फेक लोक असतील ना, यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा लढा द्यायचा आहे. आणि हा माझा एकट्याचा लढा नाही, माझी आई मरताना मला सांगून गेली, माझं उरलं आयुष्य चांगलं जगू शकलो असतं, पण असं डेलीच मारलं या सगळ्यांनी, तर मी मेलं तर ठीक आहे, पण न्याय भेटला पाहिजे. आणि ही लढाई आमची न्यायाची आहे.
यानंतर आपली भूमिका काय राहणार आहे?
त्याचं सरपंच पदाने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ना तो सरपंच की लढला नाही पाहिजे, लिगली त्याच्यावरती बंद आली पाहिजे. माझ्या घराला लाईट नाही दिली, पाणी नाही दिलं, घर बांधू दिलं नाही, आणि आज माझी आई तिथे लावारी सारखी पडू नये, मला घर नाहीये तिथे, तिथे तिला ठेवायला सुद्धा 4 घंटे कुठे नेऊन ठेवू मी? रस्त्यात आणून ठेवू की कुठे नेऊन ठेवू? 2 महिने परत सांगता येत नाही.
प्रशासनाने आपल्याला काही आवाहन केलं आहे का?
प्रशासनाने आता FIR register करून घेतला याच्या अंतर्गत, की म्हणजे त्यांनी खंडणी केली किंवा हे केले म्हणून, पण आता त्याच्यावरती त्या ह्याच्यावरती सगळ्या आमदाराचा सुद्धा हात आहे, त्याच्यामुळे तो अरेस्ट होईल की नाही याची सुद्धा आम्हाला शाश्वती नाहीये. तिथे लावारी सारखी मत आहे. लोकप्रतिनिधी मधून काय काम आहे यांचं? लोकप्रतिनिधी मधून एका सुद्धा आमदाराचा किंवा